माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांची भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी मुंबई येथील अधीश निवासस्थानी जाऊन भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांची काही दिवसांपूर्वी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे उपचारासाठी ते रुग्णालयात दाखल झाले. बरे होऊन रुग्णालयातून घरी अधीश निवासस्थानी परतल्यानंतर प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी अधीश निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांची भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी मुंबई येथील अधीश निवासस्थानी जाऊन भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांची काही दिवसांपूर्वी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे उपचारासाठी ते रुग्णालयात दाखल झाले. बरे होऊन रुग्णालयातून घरी अधीश निवासस्थानी परतल्यानंतर प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी अधीश निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. Bureau news, Kokanshahi, Mumbai.